नमस्कार मंडळी, तर ह्या येत्या 10 मार्च रोजी आहे आमलकी एकादशी. तर या एकादशी संदर्भातील माहिती आज आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, फाल्गुन मास हा वसंताचा आणि त्यासोबतच उन्हाळ्याचा चैत्र पालवी ही आलेली असते आणि सृष्टी आपले रूप पालटत असते. हा निसर्ग सोहळा पाहण्यासाठी या व्रतांचे आयोजन केले जाते. अन्यथा आपण रोजच्या धावपळीमधून निसर्गाकडे निरखून बघायला इथे वेळ तरी कोणाला आहे? चंद्र, सूर्य, तारे रोज येतात आणि जातात, फुलं उमलतात आणि कोमेजतात. आपण किती वेळ त्यांच्याकडे तल्लीनतेने पाहतो? नाही ना, आपण नाहीच पाहत. म्हणून या व्रतवैकल्याच्या निमित्ताने निसर्गाच्या आपण अधिक जवळ जावे, निसर्गाचा आस्वाद आपण घ्यावा, त्याचा तजेला पाहावा आणि नव्या उमेदीने आयुष्यात मार्गक्रमण करावे, हाच यामागचा मूळ उद्देश असतो. आमलकी एकादशी ही तिथी आवळा एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. फाल्गुन मासात शुक्ल पक्ष एकादशीला आमलकी एकादशीचे व्रत केले जाते. या तिथीला आवळा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. आवळ्याच्या वृक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते. या वृक्षाच्या प्रत्येक अंशामध्ये भगवंताचे वास्तव्य असते. या दिवशी आवळ्याचा वापर आणि आवळ्याच्या वृक्षाखाली यथासांग पूजा केली असता भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्रद्धेने का होईना लोकांचा निसर्गाशी संबंध यावा यासाठी सणवारांचे नाते हे भगवंताशी जोडलेले आहे. त्यामुळे देवाचे आणि पर्यायाने निसर्गाचे महत्त्व हे अधोरेखित केले जाते. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान हे गंगा नदीला आहे, तसेच देवांमध्ये श्रीहरी विष्णूंना सर्वात श्रेष्ठ स्थान दिले गेलेले आहे. तसेच आवळ्याला सुद्धा शास्त्रांमध्ये श्रेष्ठ स्थान हे प्राप्त झालेले आहे. विष्णूजींनी सृष्टी रचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला आणि त्यांनी सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाचा सुद्धा जन्म झाला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे आणि त्याच्या प्रत्येक अंगात हे ईश्वराचे स्थान आहे. तर मंडळी, आता आपण ऐकूयात या व्रताची कथा. तर कुंती नंदन विजया एकादशीचे महात्म्य ऐकून आनंदित झाले होते आणि ते धन्य होत होते. या एकादशीचे महात्म्य ऐकल्यानंतर कुंती नंदन भगवान श्रीकृष्णांना विचारतात की फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाला येणाऱ्या एकादशीचे काय महात्म्य आहे? कुंती नंदन खूप विनम्रतेने भगवान श्रीकृष्णाला प्रश्न विचारतात आणि त्यांची विनंती ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाला येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंती नंदन, या एकादशीचे पवित्र व्रत हे विष्णू लोकाची प्राप्ती करून देणारे आहे. या व्रताची एक प्राचीन कथा आहे, ती मी आपणास आता सांगतो आणि ती तुम्ही शांततापूर्वक ऐका. प्राचीन काळी महान राजा मांधाताने वशिष्ठ ऋषींना प्रश्न केला की महर्षी, आपण जर माझ्यावर प्रसन्न झाला आहात तर मला सांगा हे व्रत कसे करावे ज्याने माझे कल्याण होईल. महर्षी म्हणाले, हे राजा, सर्व व्रतांमध्ये उत्तम आणि जे शेवटी मोक्ष देते असे व्रत म्हणजे आमलकी एकादशीचे व्रत. राजा मांधाता म्हणाले, महर्षी, मला सांगा की आपण आमलकी एकादशी व्रताची उत्पत्ती ही कशी झाली आहे आणि हे व्रत कसे करतात? तेव्हा महर्षी वशिष्ठजी म्हणाले, हे राजा, मी तुम्हाला या व्रताची पूर्ण माहिती देतो. हे व्रत फाल्गुन शुक्ल पक्षात येते. या व्रताचे फळ प्राप्त केल्याने सर्व पापेही नष्ट होतात. या व्रताचे पुण्य हे 1000 गायींचे दान केल्याचे पुण्य जेवढे मिळते तेवढे आहे. आमलकी म्हणजेच आवळा याची उत्पत्ती श्री भगवान विष्णूच्या मुखातून झाली आहे. मी आता तुम्हाला फार जुनी कथा आता इथे सांगतो, ती ऐका. प्राचीन काळी वैदिक नावाचे एक नगर होते आणि त्या नगरामध्ये ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र या चारही वर्णातील लोक फार एकत्रपणे प्रसन्नपूर्वक राहत होते. या नगरात नेहमीच वेदांचे पठण होत होते. त्या नगरात कोणीच पापी, दुराचारी, नास्तिक असे कोणीच नव्हते. या नगरामध्ये चैत्ररथ नावाचे चंद्रवंशी राजा राज्य करत होते. ते फार विद्वान, धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांच्या राज्यात कोणीच गरीब नव्हते. त्या राज्यातील प्रजा ही विष्णू भक्त होती. तेथील लहान मोठे सर्व व्यक्ती एकादशीला उपवास करीत होते. एकदा फाल्गुन शुक्ल पक्षात आमलकी नावाची एकादशी आली. त्या दिवशी राजा आणि प्रजा यांनी आनंदपूर्वक एकादशीचा उपवास केला. राजाने आपल्या प्रजेबरोबर मंदिरामध्ये कळसाची स्थापना केली. धूप, दीप, नैवेद्य यांनी पूजा ते करीत होते. त्यांनी आवळा वृक्षाचे सुद्धा पूजन केले. त्यांची स्तुती केली, प्रार्थना केली, माझ्या सर्व पापाचा सर्वनाश कर. आणि त्या रात्री ते सर्वजण जागरण करत होते. त्याच रात्री तिथे एक शिकारी सुद्धा आला. तो महापापी आणि दुराचारी होता. आपल्या कुटुंबाचे पालनपोषण तो शिकार करून करत असे. त्या शिकाऱ्याला फार भूक लागली होती. त्याला वाटले की इथे जेवणाची व्यवस्था किंवा प्रसाद तरी मिळेल या उद्देशाने तो तिथे आला होता. तो मंदिरात एका कोपऱ्यामध्ये बसून होता. त्या ठिकाणी बसून त्याने एकादशीची व्रतकथा आणि महात्म्य तो ऐकत होता. या प्रकारे त्या शिकाऱ्याने संपूर्ण रात्र इतर लोकांसोबत जागून काढली. सकाळी सगळेजण आपापल्या घरी निघून गेले. शिकारी पण घरी गेला, त्याने जेवण केले. काही दिवसांनी त्या शिकाऱ्याचा मृत्यू झाला. तो फार पापी होता. त्याला नरकात जावे लागणार होते. पण त्या दिवशी नकळत त्याच्याकडून एकादशीचे व्रत आणि उपवास आणि जागरण सुद्धा झाले होते. त्यामुळे त्याची सर्व पापेही नष्ट झाली होती आणि त्याला पुण्याची प्राप्ती झाली होती. त्याला पुढील जन्म देण्यात आला.
त्याचा राजा विदुरथाच्या घरी जन्म झाला आणि त्याचे नाव होते वसुरथ. वसुरथ पुढे राजा बनला आणि तिथे चांगल्या प्रकारे तो राज्य करत असे. त्याच्या चेहऱ्यावरील तेज हे सूर्याप्रमाणे होते आणि त्याची कांती ही चंद्राप्रमाणे होती. क्षमेची प्रवृत्ती पृथ्वीप्रमाणे होती. तो अत्यंत धार्मिक, सदाचारी, कर्मवीर आणि विष्णू भक्त होता. तो प्रजेला पुत्रवत प्रेम देत असे आणि रोज दान धर्म करत असे. एकदा राजा वसुरथ शिकार करण्याकरता गेला. त्याला दिशेची माहिती नसल्यामुळे तो जंगलात रस्ता भटकत होता. तिथेच एका झाडाखाली तो झोपला. काही वेळाने तिथे डाकू आले. राजाला एकटे पाहून ते तिथे ओरडत होते, मारा याला, मारा. या राजाने आपल्या वडील, आजोबा आणि इतर भाऊबंधांना मारले आहे आणि काहींना आपल्या राज्यातून काढून सुद्धा टाकले आहे. आता आपण याला मारून बदला घेतलाच पाहिजे. एवढे म्हणून डाकू राजाला मारू लागले. डाकू अस्त्रशस्त्राने राजावर वार करीत होते, परंतु ते अस्त्र आणि शस्त्र राजाच्या शरीराला लागतच नव्हते. ते लागता क्षणीच नष्ट होत होते. राजाला ते फुलांप्रमाणे जाणवत होते. देवाच्या कृपेने डाकूंचे अस्त्र आणि शस्त्र हे त्यांचे त्यांनाच वर उलट प्रहार करत होते. त्यात सर्व डाकू जखमी होऊन बेशुद्ध झाले होते. तेव्हा राजाच्या शरीरातून एक सुंदर स्त्री बाहेर पडली आणि तिने विविध अलंकार घातलेले होते. या देवीचे डोळे भयंकर लाल, जणू डोळ्यातून आग निघत आहे असे दिसत होते. तेव्हा त्या मृत्यूच्या देवीप्रमाणे दिसत होत्या. त्यांनी काही क्षणातच त्या सर्व डाकूंचा वध केला. राजा जेव्हा झोपेतून उठले तेव्हा त्यांनी पाहिले त्यांच्या आजूबाजूला कित्येक डाकू हे मरून पडले होते. ते विचार करत होते की आपल्याला कोणी बरे वाचवले, कोणी जवळच्या व्यक्तीने तर नव्हे. हे विचार करीत असतानाच आकाशवाणी झाली की भगवान विष्णूजींच्या शिवाय तुमचे रक्षण आणखीन कोण करणार. ही आकाशवाणी ऐकून राजाने भगवान विष्णूंचे स्मरण करत असताना प्रणाम केला. आपल्या राज्यात परत ते सुखरूप आले. वशिष्ठ ऋषी बोलले, राजा, हा सर्व आमलकी एकादशी व्रताचा प्रभाव आहे. जो कोणी ही एकादशीचे व्रत करतो तो प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त करतो आणि शेवटी वैकुंठ धामाला तो प्राप्त होतो. तर मंडळी, या एकादशीचे महत्त्व काय आहे? तर हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये असे म्हटले जाते की आमलकी एकादशीचे व्रत हे केल्यामुळे शेकडो तीर्थयात्रा तसेच अनेक यज्ञांचे पुण्य मिळते. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी आमलकी एकादशीचे व्रत करणाऱ्या आणि भगवान विष्णूची पूजा करणाऱ्या सर्व भक्तांचे सर्व पाप हे नष्ट होतात. या दिवशी उपवास आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने मृत्यूनंतर मोक्ष आणि हरीच्या चरणी हे स्थान मिळते. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती येते.
तर मंडळी, साधारणपणे होळीपासून शरद ऋतू संपून वसंत ऋतूचा आरंभ होतो. वसंत ऋतूत तापट उन्हाळा हा आपल्याला अनुभवायला मिळतो. अशात गोष्टी सुद्धा फार उष्ण होऊ लागतात. त्यावर उपाय म्हणून आवळ्याकडे पाहिलं जातं. आवळ्याचे औषधी गुणधर्म आणि त्याचे उपयोग सुद्धा अनन्यसाधारण आहेत. मधुमेह, हृदयाचे आजार, पचनक्रिया, वजन कमी करणे, हाडे मजबूत करणे, डोळ्यांसाठी गुणकारी आणि संसर्गापासून संरक्षण करणे हे आवळ्याचे गुणधर्म आहेत आणि अनेक आजारांवरती हा उत्तम असा उपाय आहे. तर श्रीहरी विष्णूंनी या आवळ्याला शास्त्रामध्ये परमोच्च असे स्थान दिलेले आहे. हे झाड अनेक आयुर्वेदिक फायदे घेऊन येण्याबरोबरच भगवान श्री विष्णूंनाही हे झाड अत्यंत प्रिय आहे. असं म्हणतात की श्री विष्णूंनी ही एकादशी जो कोणी करेल त्याला गोदानाचे पुण्य लाभेल असं सांगितलं होतं. तर मंडळी, ही एकादशी फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीपूर्वी येते, म्हणून हिला रंगभरनी एकादशी सुद्धा म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची ही पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या एकादशीचे जे कोणी व्रत करू शकत नाही त्यांनी आवळ्याचे सेवन केले पाहिजे. तसेच या एकादशीला भगवान विष्णूंचे पूजन केल्याने सुद्धा लाभ होतो अशी मान्यता आहे. तर मंडळी, या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करण्यासाठी सुद्धा सांगितलेले आहे. आवळ्याच्या झाडाजवळचा परिसर हा स्वच्छ करून घ्यावा आणि या झाडाखाली कलशाची स्थापना करावी. भगवान श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण करून पूजन करावे. कलशाला धूप, दीप, नैवेद्य दाखवावा आणि आवळ्याचे सेवन करावे. तसेच या दिवशी व्रताचे सकाळी उठून तुम्ही संकल्प करावा. दिवसभरात एकदाच फलाहार करावा. जर शक्य नसेल तर संपूर्ण दिवस सुद्धा तुम्ही जल घेऊ शकता, फळं खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ सुद्धा खाऊ शकता. श्रीहरी विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा असेल त्याच्यावरती एका चौरंगावरती ती स्थापन करून घ्यावी आणि तिला तुळशीची पाने ही वाहावीत. श्रीहरी विष्णू देवाचे आवाहन करून घ्यावे, पूजन करून घ्यावे, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे, त्यांना नैवेद्य दाखवावा. हे व्रत एकादशीच्या दिवशी समाप्त होत नाही, म्हणून द्वादशीला यथाशक्ती अन्नदान करून व्रताची तुम्ही समाप्ती करू शकता. असे मानले जाते की आवळ्याची पूजा केल्याने आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते. आवळा विशेष करून लक्ष्मी पूजनामध्ये वापरला जातो. आवळ्याचा रस पाण्यात मिसळून या दिवशी स्नान करण्याची सुद्धा परंपरा आहे. आवळ्याच्या रसामुळे आपल्या त्वचेची चमक सुद्धा वाढते. आवळ्याचा उपयोग आयुर्वेदात अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. आवळा किंवा त्याचा रस नियमित सेवन केल्यामुळे पोटाशी संबंधित अनेक आजार दूर होतात. त्यामुळे सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरावे. पाण्यात कुंकू आणि तांदूळ टाकून ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करून सूर्याला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर तुम्ही बाकीची पूजा ही सुरू करू शकता. तर आमलकी एकादशीचे व्रत आणि पूजा करण्यासोबतच मंदिरात किंवा सार्वजनिक ठिकाणी तुम्ही आवळ्याचे रोप सुद्धा लावू शकता. तुमच्या घराजवळ ज्या ठिकाणी आवळ्याचे झाड असेल त्या ठिकाणी जावे आणि विधिवत पूजा करावी. एकादशीच्या दिवशी तुम्ही जेव्हा पूजा करणार असाल तेव्हा सर्वप्रथम गणेश पूजनानंतर भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा करावी. व्रताचा संकल्प करावा. शंखाने भगवान विष्णू आणि लक्ष्मी देवींचा अभिषेक करून घ्यावा. देवाला नवीन वस्त्रे, हार, फुलंही अर्पण करावी. धूप दीप लावून देवाला तुळशीसह तुम्ही मिठाईही अर्पण करू शकता. पूजेदरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहावा. तसेच दिवसभर छान असे व्रत करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला या व्रताची सांगता करावी आणि एखाद्या गरजूला तुम्ही अन्नदान हे करू शकता. वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा जेव्हा आपण या तिथीकडे पाहतो तेव्हा आपल्याला आवळ्याचे गुणधर्म जेव्हा आपण बघतो त्यानुसार आपल्याला ही तर्कशुद्ध वाटतं, कारण की आवळा हा रोग निवारण शक्ती ह्याच्यामध्ये भरपूर आहे. व्हिटॅमिन सी ने हा भरलेला असं हे फळ आहे. पित्तशामक आहे, रुचकर आहे ते, तसेच रक्तदोषहारक असं हे फळ आहे. ह्याची चव सुद्धा आम्ल आणि मधुर अशी आहे. त्यामुळे शरीराला थंडावा देणारा असा हा आवळा अत्यंत गुणकारी आहे. असं म्हणतात की आवळ्यामध्ये शरीर शुद्ध करण्याचे खूप गुण आहेत, त्यामुळे तो रोगप्रतिकारक आपली शक्ती वाढवतो. नियमित आवळा सेवन केल्यामुळे आपल्या शरीरामधील सर्व विषारी द्रव्य ही निघून जातात. ताजा आवळा उपलब्ध नसेल तर वाळलेल्या आवळ्याची पूड ही आपण चूर्ण म्हणून औषधामध्ये वापरू शकतो. तसेच आवळा सेवनाचे अनेक फायदे आहेत. तर आवळ्याच्या या शीतल छायेमध्ये विसावा घेतला तरी सुद्धा आपल्याला अनेक फायदे होतील. या व्रताच्या निमित्ताने आपण सुद्धा आवळ्याच्या वृक्षाचा शोध घेऊन आणि त्याचे सानिध्य आपण अनुभवू शकतो. आपले रोग निवारण व्हावे यासाठी प्रतिदिन आवळ्याचे सेवन सुद्धा करू शकतो. आपल्या आरोग्याची आपण काळजी घेतली तरच सुदृढ शरीराने आणि मनाने ईश्वराने सोपवलेल्या कामाची पूर्ती आपण करू शकतो आणि ईश्वर कृपा देखील प्राप्त करू शकतो. तर मंडळी, या व्रताचे फायदे काय आहेत? तर आमलकी एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला भूतकाळातील पापांपासून मुक्ती मिळते, सौभाग्य, सुख, समृद्धी, संपत्ती, सांसारिक सुखाचे आशीर्वाद मिळतात, मोक्षाची प्राप्ती होते, जीवनामध्ये येणाऱ्या सर्व त्रासांपासून आपली मुक्ती होते, संतान सुख, वेळेवर विवाह होणे, दाम्पत्य सुख यासारखे अनेक लाभ मिळतात. तर मंडळी, आजची ही कथा श्रीहरींच्या चरणी मी अर्पण करते आणि आजचा भाग इथेच थांबवते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. हरे कृष्णा, राधे राधे.